आपण पाहत आहात सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथील सुरू असलेला श्रीराम जन्मोत्सव सप्ताह. श्रीराम जन्मोत्सव सोहळ्याचा हा सातवा दिवस. सातव्या दिवसाची आजची कीर्तन सेवा हरिभक्त परायण अमृताश्रम स्वामी महाराज जोशी बाबा यांची होणार आहे. आपण आता भक्तिमंडपात जात आहोत. भक्तिमंडपात हरिपाठ सुरू आहे. सर्व भाविक माता भगिनी हरिपाठाचा आनंद घेताना दिसत आहेत. आज साठी गावातून शेकडो मुलं गोदामाईच्या तीरावरती पाणी आणण्यासाठी जाणार आहेत. ज्ञानराज माऊली तुकाराम.
ओम नमो शिवाची कावडी घेतली कांदी.
चप्पल मंदिरात, चप्पल मंदिरात काढून जा.
महाराज आलेले.
रामकृष्ण हरी महाराज.
हा. न्यायला येणार आहे. हे काय इथं आहे ना
हा, 2 मिनिटात, 2 मिनिटात इथंच इथे.
त्यांच्या घरी इथं ते राहुल गुरुंच.
कोणाचं? नाही, राहुल गुरूंचं नाही, तिकडे जायचंय पप्पूकडं.
मग पुढं.
पप्पू
गरमून राहिला, लय कसं तरी होऊन राहिलं.
हा, थोडं बाहेर बसा ना मग. फोन आल्यामुळे तीनदा तीनदा डिस्कनेक्ट होतोय, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. श्रीराम मंदिराच्या प्रांगणामध्ये आता हरिपाठ सुरू आहे. हरिपाठासाठी जमलेल्या या माता भगिनी आपल्याला समोर दिसत आहे. आम्ही सर्व तांबेरेकर आपल्या स्वागतासाठी सज्ज आहोत. त्यासाठी सर्वांना मानाचं निमंत्रण. घराघरामध्ये आता लेकी बाळीचं आगमन होणार आहे. दिवाळीपेक्षाही जास्त महत्व असलेला सण म्हणजे श्रीराम जन्मोत्सव आणि या वर्षीचा श्रीराम जन्मोत्सव सोहळा आनंदमय वातावरणात श्रीराम प्रभूंच्या मंदिराच्या प्रांगणामध्ये सुरू आहे. वाडी वस्तीवरील ग्रामस्थ हे अन्नदान पंक्तीचं नियोजन करत असतात. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने सेवा देत श्रीरामांच्या चरणी आपली सेवा रुजू करत असतो. या ठिकाणी बालगोपाळ फुगडी खेळताना दिसत आहेत. आजची कीर्तन सेवा हरिभक्तपरायण जोशी बाबा यांची होणार आहे. ही कीर्तन सेवा लाईव्ह सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere या चॅनलवरती दाखवली जाणार आहे. तरी या कीर्तन सेवेचा जे भाविक या कीर्तनाला या ठिकाणी उपस्थित नसतील त्या सर्व भाविकांसाठी ही सेवा सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere या चॅनलमधून दिली जाणार आहे. तू एकटाच फॅन घेतला, तुला एकट्यालाच फॅनची व्यवस्था
नंदाच्या घराला.
व्यवस्थित बरं का? थांबा थांबा, पूर्ण लई झाला का रे? हरिपाठ संपला?
आज थोडा यार.
हा चाललं थोडा जास्त वेळ. हा आता हरिपाठामध्ये गवळणी चालू आहेत. आता कोणीतरी सांगा गे सांगा माझा कृष्ण देखिला का, कोणीतरी सांगा गे सांगा कृष्ण देखिला का, कोणीतरी सांगा गे सांगा कृष्ण देखिला का, कोणीतरी सांगा गे सांगा. सांगा गे सांगा कोणीतरी सांगा गे सांगा माझा तरी सांगा गे सांगा.
कृष्ण देखिला का कोणीतरी सांगा गे सांगा. इकडे इकडे इकडे. कृष्ण देखिला का कोणीतरी सांगा गे सांगा. कृष्ण देखिला का कोणीतरी सांगा गे सांगा. टाळ्या वाजवा. कृष्ण देखिला
माझा कृष्ण देखिला का कोणीतरी सांगा गे सांगा. माझा कृष्ण देखिला का कोणीतरी सांगा गे सांगा.
सांगा.
माझा कृष्ण देखिला का कृष्ण देखिला का कोणीतरी सांगा गे सांगा. घेऊन गोपाळ बाळ केले आळूबाळ. घेऊन गोपाळ बाळ केले आळूबाळ.
सांगा गे सांगा. कृष्ण देखिला का कोणीतरी सांगा गे सांगा.
माझा कृष्ण देखिला का कोणीतरी सांगा गे सांगा. माझा कृष्ण देखिला का कोणीतरी सांगा गे सांगा. एका जनार्दनी आला, घरोघरी आला. एका जनार्दनी आला, घरोघरी आला.
कोणतरी सांगा गे सांगा, कोणतरी सांगा गे सांगा.
माझा कृष्ण देखिला आता कोणीतरी सांगा गे सांगा. माझा कृष्ण देखिला आता कोणीतरी सांगा गे सांगा.
अरे गोल भिंगा ना.
किती दान देगा देवा तुझा विसरण
तुझा विसरण बाबा.
धनके बुद्धी आणि संपदा सखा संग दे सदा. का म्हणे गर्भवासे तिथे घालावे आम्हासे.
गुणा गाईना
आजे विठ्ठल दे हरी विठ्ठल बोलिलेले
तुळे वेडे वाकुडे विठ्ठल, क्षमापराध महाराज तुम्ही सिद्ध, नाही उच्चारिला अधिकार मी आपुला, क्षमापराध महाराज तुम्ही सिद्ध.
नाही विचारिला. तुका
उठवे
देव तुकाराम, देव तुकाराम, देव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम तुकाराम तुकाराम.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
सुलका का एकदम ऐकत फिरवा.
हा,
जय श्रीराम, जय श्रीराम, श्रीराम श्रीराम जन्मोत्सव Tambhere जय श्रीराम जन्मोत्सव.
हॅलो, भजनी मंडळ टाळकरी पक्षाचा अगरबत्ती आणायचं, देवाला नैवेद्य घेऊन यायचं.
जय श्रीराम, जय
जय श्रीराम.
टाळकरी पक्षाची चला, एक 2 मिनिट फक्त,
श्रीराम.
आजचा हा हरिपाठ येथे या ठिकाणी हरिपाठाची सांगता झालेली आहे आणि थोड्याच वेळात सर्व भाविक हे अन्नदान पंक्तीकडे जाणार आहेत.
5 मिनिटात देवाचा नैवेद्य घेऊन यायचं आहे. चला भजनी मंडळ टाळकरी.
सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथे सुरू असलेला हा श्रीराम जन्मोत्सव सोहळा, श्रीराम जन्मोत्सव सोहळ्याचा सातवा दिवस, सातव्या दिवसाची पंगत व्यवस्था. आंबेगड महाराज मित्रमंडळ मोसमाडी वस्ती अर्थात भवाळ वस्ती या वस्तीची अन्नदान पंगत या ठिकाणी होणार आहे. पंगत व्यवस्थेकडे सर्व भाविक जाणार आहेत.
मेजर काका असू द्या, असू द्या. ते थोडं अनाऊन्स करा ना, हे लहान मुलांना वगैरे व्यवस्थित सांभाळून जा. आणि ते पण कावडी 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 गंगाजल कावडीचं हे करायचं, ज्यांना जायचं आहे त्यांनी त्यांची व्यवस्था केलेली आहे.
कोणाला वाईट वाटत नाही.
हा बॅच वगैरे बोला.
काय भाऊ नाही का परत म्हणायचे.
हा, महाराजांचं आगमन या ठिकाणी सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथे झालेलं आहे. संतपूजन हे गावातीलच ग्रामस्थांच्या ठिकाणी होणार आहे. बाबा बाबा आपलं नाव काय?
जय श्रीराम. श्रीराम जन्मोत्सव सोहळा श्री क्षेत्र Tambhere, वर्ष 135वे या ठिकाणी सातव्या दिवसाची हरिपाठाची सेवा आता त्या ठिकाणी संपन्न झालेली आहे.
कोणतं गाव? सौंदाळा. धन्यवाद. तुमचं सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथे तुमचं सर्वांचं स्वागत. थोड्या वेळात इकडे अन्नदान पंगत इकडे चालू. हो.
हरिपाठामध्ये सहभागी असलेल्या सर्व भजनी मंडळ, त्याचप्रमाणे श्री क्षेत्र आळंदी इथून आलेले आणि श्री क्षेत्र तांबेरेचं लेकरू आदरणीय हरिभक्त परायण श्रवण महाराज बेलकर ज्यांनी मृदंगावर या ठिकाणी साथ केली, त्याबद्दल श्रीराम जन्मोत्सव समितीच्या वतीने चिरंजीव हरिभक्त परायण श्रवणदादा बेलकर यांना उत्सव समितीच्या वतीने शतशः धन्यवाद. आज सातव्या दिवशी या ठिकाणी हरिपाठ संपन्न झाल्यानंतर लगेचच श्रीराम जन्म व्यवस्थेच्या पंगत व्यवस्थेकडे भजनी मंडळ नैवेद्य घेऊन जाण्यासाठी जात असताना सर्व माता भगिनी वयोवृद्ध यांना विनंती आहे, रस्त्यावर भरधाव वेगाने वाहने जात येत असतात, आपण स्वतःची काळजी घ्या. त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा अपघात कुणाही लहान थोरांना होऊ नये याची दक्षता श्रीराम जन्मोत्सव समितीच्या वतीने घेतली जात आहे. आदरणीय नामदेव त्या ठिकाणी रस्त्यावर असताना त्याच्या सूचनेचं पालन आपण सर्वजण करणार आहोत. या ठिकाणी आज सायंकाळची पंगत आंबेगड महाराज मित्रमंडळ भवाळ वस्ती यांच्या वतीने असून या ठिकाणी सुंदर अशी तयारी त्यांनी पंगत व्यवस्थेमध्ये केलेली आहे. पंगत व्यवस्थेमध्ये ज्या पांढरी पावडर टाकून पाट्या बनविलेल्या आहेत त्या पाट्यावरच आपण प्रसाद घेण्यासाठी स्थानापन्न व्हायचं आहे. या ठिकाणी आपल्या गावच्या रीतिरिवाजाप्रमाणे ज्या पाहुण्यांना श्रीराम जन्मोत्सव सोहळ्यासाठी देणगी द्यावायची असेल ती देणगी आपण सुनुआण्णा गागरेपाटील, हरिभक्त परायण वेदशास्त्र संपन्न राजू काका ठोंबरे, त्याचप्रमाणे आदरणीय संतोषजी पवार अथवा माझ्याकडे व्यासपीठासमोर आणून द्यावी. आपल्या दिलेल्या वर्गणीची तात्काळ पावती आपल्याला उपलब्ध करून दिली जाईल. आपण पावतीशिवाय कुठेही वर्गणी देऊ नये. या ठिकाणी ज्या तरुणांना गंगाजल कावडी आणण्यासाठी श्री क्षेत्र पुणतांबा या ठिकाणी जायचं असेल त्या सर्व तरुणांना विनंती आहे की आपण सुनुआण्णा गागरेपाटील किंवा समोर जे श्रीराम इलेक्ट्रिक स्टोअर आहे त्या ठिकाणाहून पास घेऊन जावे, जेणेकरून आपण किती तरुण या ठिकाणी गंगाजल कावडी आणण्यासाठी गेलेले आहेत त्याप्रमाणे आपल्याला पाटावर आपली सर्वांची व्यवस्था करण्यात येईल. त्याचप्रमाणे Tambhere येथील श्रीराम रिक्षा संघटनेच्या वतीने आपल्याला श्री क्षेत्र पुणतांबा या ठिकाणी घेऊन जाण्यासाठी मोफत व्यवस्था या सर्व रिक्षा संघटनाच्या मालकांनी केलेली आहे. कृपया आपण पासेस घेऊन जावं आणि ज्या वेळेस गाडीचं पूर्ण भरीत होईल त्यावेळेस श्री क्षेत्र तांबेरेवरून गाडी निघेल आणि आपल्याला पुणतांबा या ठिकाणी सोडवेल. या ठिकाणी रस्त्यावर जाताना किंवा येताना कुणीही अनुचित प्रकार करू नये, उष्णता फार आहे याची काळजी घ्यावी.
सूचनेप्रमाणे सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथील बरेच तरुण हे गंगाजल कावडीसाठी
या ठिकाणी आपण आपल्या गावाच्या नावाला ब्रीदवाक्याला नेहमी जागायचं आहे आणि रस्त्यावरून येताना सुद्धा कुणीही घाई करू नये.
पुणतांबा येथे जात असतात. त्यांची ही तयारी आपल्याला या ठिकाणी दिसून येते आहे.
या ठिकाणी सुंदरतेने संपन्न होणारा हा सप्ताह आणि सप्ताहाच्या आजच्या सातव्या दिनी अगदी वेळेवरच हरिभक्तपरायण जोशी बाबा यांची कीर्तन सेवा वेळेवर संपन्न होणार आहे.
काय देणगी त्यांच्याकडे द्या.
आदरणीय बाबांचं आगमन श्री क्षेत्र Tambhere या ठिकाणी झालेलं आहे. मी गावातील भजनी मंडळ त्याचप्रमाणे बाहेरून येणारे गुणीजन यांना विनंती करील की आपण वेळेवर कीर्तन सेवा सुरू करण्यासाठी सहकार्य करायचं आहे. या ठिकाणी गेली 7 दिवसापासून चोपदारची सेवा देणारे आदरणीय कैतके बंधू सुद्धा यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं नेहमीच स्वागत आहे. या ठिकाणी आपल्याच गावातील एका वस्तीवर त्यांची व्यवस्था होत असताना ते सुद्धा या ठिकाणी आनंदून भारावून गेलेले आहे. आणि आपण आपल्या छोट्या पत्रिकेत लिहिल्याप्रमाणे आपल्या गावात आलेल्या प्रत्येक पाहुण्याचा सन्मान करणं हे आपलं कर्तव्य आहे. निदान आपण घोटभर पाण्याने सुद्धा त्यांना विचारून त्यांचं स्वागत करूया. आणि हा श्रीराम जन्मोत्सव सोहळा प्रौढ अवस्थेत असताना 135 वर्षाचा असताना आपल्या जबाबदाऱ्या बनतात की आपण प्रथमतः पाहुण्यांचं आदरातिथ्य करावं. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
धन्यवाद. श्रीराम जन्मोत्सव सोहळ्यास गेली 7 दिवस भालदार चोपदार
या ठिकाणी सौभाग्यवती शशिकला विठ्ठल बेंद्रे पाटील श्री क्षेत्र कोलार या ठिकाणून आलेले या पाहुणे आहेत.
या पात्राची सेवा देताना हे केतके बंधू केंदळ येथील हे शेतकरी कुटुंबातील हे दोन्ही सख्खे भाऊ
त्यांनी या ठिकाणी या श्रीराम जन्मोत्सव सोहळ्यासाठी देणगी दिलेली आहे. त्यांना शतशः धन्यवाद. त्यांना लगेचच या ठिकाणी पावती दिली जाईल.
यांच्याकडे बघितलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही.
शेतकरी कुटुंबातील हे दोन सख्खे भाऊ. बाबा, पण पूर्ण नाव काय तुमचं?
बाबासाहेब तबाजी काही काही.
बाबासाहेब तबाजी कैतके. किती दिवसापासून आपण ही सेवा देत असता?
25 वर्षापासून.
25 वर्षापासून भालदार चोपदारची सेवा देताना प्रत्येक धार्मिक कार्यक्रमामध्ये ते भालदार चोपदारची सेवा दोन्ही बंधू हे देत असतात. गेली 7 दिवसापासून आम्ही त्या दोघा भावांचं जे मना प्रेम आहे ते बघत आहोत. जणू काही आपल्या सर्वांसाठी एक आदर्श म्हणून हे दोन भाऊ आपल्या कार्यक्रमात प्रभू रामचंद्रांचा आशीर्वाद म्हणून आहेत. दुसऱ्या बाबांचं नाव काय? बाबा,
रमेश तबाजी काही.
आपलं शुभ नाव काय?
रमेश तबाजी कैतके.
मित्रांनो, आपण या बाबांना बघितल्यावर खरोखरच छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्याची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. आणि भालदार चोपदार या वेशामध्ये ते कायम हरिभक्तपरायण ज्यांची कीर्तन सेवा असते त्यांच्याबरोबर त्यांच्या पाठीमागे 2 तास एका जागेवरती न हलता ही आपली सेवा देत असतात. असे केतके बाबा आणि त्यांचे बंधू हे दोघे जण या दोघा भावांना सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere ग्रामस्थांच्या वतीने साष्टांग नमन आणि आपले मनापासून मनापर्यंत हार्दिक आभार. धन्यवाद.
कॉलेज बंडल मेडिकल मध्ये तिथं कोण आहे आता नेमकं?
हा हा तो घेऊन जा ना तुम्ही डायरेक्ट गोणीमध्ये, कोणीच नाही ते इकडच्या बाजूने गोणीमध्ये मग तर पोरांना घेऊन जा, आतमध्ये तुम्हाला जाता नाही ना.
येऊ का मी?
हो हो
या आधी का महाराजाला का नाही अशी स्वभाव शेट्टीची खुर्ची राहत नाही काही सिंगल.
हा अरे ह्या आहे ना सिंहासन घेऊन येणार आपण.
हा हा, आणि पुढे एक टूल लागत त्यांना.
हा हो, स्टूल का?
हा चला ना, त्यांचं ते पाऊस काय ना बसली म्हणजे अशी पाऊस त्याचा बोर लागत.
चालेल चालेल. हा, आज सायंकाळची जी पंगत आहे आंबेगड महाराज मित्र मंडळ या ग्रामस्थांनी आता भजनाच्या तालावरती वाजत गाजत नैवेद्य प्रभू रामचंद्रांच्या चरणी अर्पण केलेला आहे. आपण आता थोड्याच वेळात पंगत व्यवस्थेकडे सर्व भाविक अन्नदान ग्रहण करणार आहेत आणि वस्तीवरील सर्व तरुण हे सेवा देणार आहेत. अशी ही सेवा सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथे सुरू आहे. आपण सर्वांनी या सेवेचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. लेने को हरिनाम, देने को अन्नदान.
हरिनाम, अन्नदान. Okay okay.
आणि अन्नदान करणाऱ्या सर्व ग्रामस्थांचं मनापासून मनापर्यंत हार्दिक आभार, धन्यवाद. मी सांगितल्याप्रमाणे सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथे सुरू असलेला श्रीराम जन्मोत्सवास जे माझ्या गावातील तरुण नोकरी व्यवसायानिमित्त बाहेरगावी आहेत, आदरणीय मेजर सोनवणे हे माझ्या भारत देशाच्या सीमेवरती अहोरात्र माझ्या देशाची सेवा करत असतात. तेही या ठिकाणी सहपत्नी त्यांच्या मुलांबरोबर हजर झालेले आहेत.
आणि असा हा आनंदोत्सव हा सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere येथे सुरू आहे. आपण सर्वांनी याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. मी Sunuannagagarepatil, सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere. असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गाव पण टिकवणारी माणसं. धन्यवाद. जुंग बोला.